बुलढाणा जिल्ह्याची ओळख एक आर्थिक, शैक्षणिक व वैद्यकीय दृष्ट्या मागासलेला जिल्हा अशीच होती. कुठल्याही प्रकारच्या आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने जिल्ह्यातील रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी नजीकच्या मोठ्या शहराकडे धाव घ्यावी लागत होती. यामध्ये बऱ्याचदा रस्त्यावरच रुग्ण अस्वस्थ होऊन दगावले जात होते. ही बाब लक्षात घेऊन खामगाव येथील 11 नामांकित वैद्यकीय तज्ज्ञांनी एकत्र येऊन आपल्या खामगाव शहरात जागतिक स्तरावरील अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा व उपचार जनतेस कशा प्रकारे उपलब्ध करून दिला जाईल यासाठी मंथन केले. यामध्ये खामगाव व परिसरातील विविध वैद्यकीय शाखामधील 21 तज्ज्ञांची साथ त्यांना लाभली. अशा प्रकारे बुलढाणा जिल्ह्यातील एकमात्र National Accreditation Board of Hospital and Health Care Providers Silver City Multispeciality Hospital Critical Care व ट्रामा सेंटरची मुहूर्तमेढ रोवली गेली. 8 एप्रिल 2016 रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्थानिक गोकुळ नगर, जलम रोड, खामगाव येथे हॉस्पिटलचे विधिवत लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. अशी माहिती हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर अशोक बाविस्कर, डॉक्टर पंकज मंत्री, डॉक्टर पराग महाजन व डॉक्टर डिबडेवाल यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषदेत दिली. या हॉस्पिटलमध्ये मल्टी सिस्टीम ऑर्गन फेल्युअर, गुडघ्याची कृत्रिम सांधेरोपण शस्त्रक्रिया, किचकट प्रसूती शस्त्रक्रिया, मेंदू विकार उपचार व मेंदू शस्त्रक्रिया, पोटाच्या जटिल शस्त्रक्रिया, किडनी शस्त्रक्रिया, अत्यंत गंभीर हार्ट अटॅक, पॅरालिसिस, जळीत रुग्ण, बिकट विषबाधा, सर्पदंश असे गंभीर झालेले रुग्णांवर यशस्वी उपचार होऊन त्यांचा जीव वाचवू शकले. अशा प्रकारचे रुग्ण खामगावमध्ये उपचार घेऊन ठीक होणे हे केवळ अशक्य होते. जागतिक स्तरावरील अत्याधुनिक उपकरणे व उत्कृष्ट उपचार अत्यंत माफक दरात एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आले आहे. 8 एप्रिल ते 30 एप्रिल 2024 पर्यंत विविध हेल्थ चेकअप सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यासाठी प्रशासकीय अधिकारी निलेश बैरागी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
मित्रांनो, कुठलंही कार्य जेव्हा करायचं असतं तर कार्य करत असताना आपण ते कार्य करत असताना जोपर्यंत ते कार्य काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्याचा फायदा लोकांना होत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यापैकी सगळेजण एक कुठल्या ना कुठल्या सोशल ऑर्गनायझेशनशी अटॅच्ड आहेत आणि सोशल ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की आम्ही जेव्हा एखादा प्रोजेक्ट घेतो त्या प्रोजेक्टला आम्ही किती बाहेरचे मोठमोठाले डॉक्टर्स बोलावलेत आणि किती मोठमोठाले आपण नाही का इथं उपकरणं आणलेत, त्या उपकरणं आणल्यानंतर त्याचा जर फायदा जर रोग्यांना मिळाला नाही आणि रोग्यांना जर माहिती नसलं किंवा अशा प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध आहे तोपर्यंत लोक येणारच नाही आपल्याकडे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण वर्षभर प्रयत्न करत असतो की आपल्या माध्यमातून काय काय आपण करू शकतो आणि पुढे आपण काय करणार आहे याच्याबद्दलची माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे निरंतर आम्ही दरवर्षीच करत असतो. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की मागील वर्षी आमचा 7वा वर्धापन दिन होता आणि मागील वर्षी 7व्या वर्धापन दिनाच्या दिवशी आम्ही हा पहिला प्रयत्न केला होता की ज्या दिवशी पहिल्यांदा आम्ही सगळ्या पत्रकार बांधवांना इथं बोलावून त्यांना आपल्याबद्दलची माहिती आणि आपल्याला पुढे काय करायचं त्याच्याबद्दलची माहिती आम्ही सगळं इत्थंभूत आपल्याला देण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता आपल्याला. आणि त्याचा जो एक तो चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. खरंच सांगेल की आपण आपल्या जेव्हा इथं आलात किंवा जेव्हा इथं येतात आणि आल्यानंतर तुम्ही जेव्हा हे प्रिमायसेस पूर्ण बघता, ज्या प्रकारे नाही का वरून खालपर्यंत इथं आपण ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या ते जेव्हा बघता, त्याच्यानंतरच नाही का तुमचा सुद्धा विश्वास बसतो. आणि कसं म्हणतात, जोपर्यंत आपला स्वतःचा विश्वास नाही तोपर्यंत आपण लोकांना काय सांगणार? म्हणून सीइंग is believing. आपण स्वतः इथं यायचं, बघायचं आणि ते बघितल्यानंतर मग तुम्हाला त्याप्रमाणे नाही का आपल्याबद्दलची एक भावना आणि सिल्वर सिटीच्या बद्दलची एक कल्पना जनमानसांमध्ये मांडण्यासाठी आपल्याला एक ज्याला म्हणतो एक क्लिअर लाईन आपल्या याच्यामध्ये डोक्यामध्ये तयार होते.